नमस्कार मित्रांनो, मी Dowser prashant आपलं स्वागत करतो भुजलधारामध्ये. मित्रांनो, हा बोरवेल पॉईंट देवाची उरळी पुणे येथील आहे. मित्रांनो, मी तुम्हाला खेदपूर्वक सांगू इच्छितो की हा बोरवेल पॉईंट सध्याच्या कंडिशनला माझ्याकडून फेल गेलेला आहे. जसं मी प्रत्येक पॉईंट चेक केल्यावर त्याचा रिझल्ट टाकण्याचा प्रयत्न करतो, त्याच पद्धतीनं या बोरवेलचा पॉईंट हा अतिशय निराशाजनक लागलेला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात की या प्लॉटमध्ये शिरल्यावर तुम्हाला एक प्रकारची मातीच दिसेल, जी सुरुवातीपासूनच तुम्हाला फिरल्यावरच दिसत आहे. मित्रांनो, जसा हा बोरवेल पॉईंटचं ड्रिलिंग चालू झालं होतं तसं या बोरवेलला एक प्रकारची मातीच लागत गेली. 40 फुटापर्यंत या बोरवेलमध्ये बळच केसिंग टाकण्यात आलेलं आहे, परंतु कच्चं रान काही शेवटपर्यंत संपलेलं नाही. मित्रांनो, या बोरवेलच्या ड्रिलिंगमध्ये एक प्रकारची अशी माती लागत गेली की त्या मातीमध्ये पाय पडल्यावर पाय रावला जात होता. म्हणजे तो प्रकार मला अतिशय विचित्र वाटला. मित्रांनो, एक ठिकाणी 260 फुटावर लाल लेअर लागली, तिथं असं वाटलं की हा येथे पाण्याची लेअर तुटलेली आहे आणि त्या पद्धतीनं दोन्ही बाजूचा त्या एका पाण्याच्या धारेचा रिस्पॉन्स बदललेला होता आणि ती धार दाखवताना तर अतिशय मोठी दाखवत होती, म्हणजे 1 इंच किंवा 1 इंचापेक्षा जास्त अशी पाण्याची धार दाखवत होती, परंतु मारत असताना एकदम थोड्या प्रमाणात असे थुकल्यागत पाण्याचे थेंब पडले होते. परंतु ज्यावेळेस या बोरवेलचं ड्रिलिंग पूर्ण झालं आणि एक 10 मिनिट बोरवेल मशीन थांबवण्यात आली, कुठल्याही पद्धतीचं पाणी तेथून बाहेर पडलेलं नव्हतं. परंतु ज्यावेळेस पूर्ण पाईप बाहेर काढण्यात आले त्यावेळेस जो कटर आला होता तो ओला आला होता, त्यामुळे थोडीशी अपेक्षा जागी झाली होती की हा येथे पाणी मिळण्याचे चान्सेस दाट आहेत. मित्रांनो, हा बोरवेल जवळपास 380 फूट करण्यात आलेला आहे. फक्त या बोरवेलला एक धार तुटलेली दाखवत होती आणि 3 धारा जशाच्या तशा अजून बाकी आहेत. माझ्या एरियामध्ये शक्यतो 400 फुटापर्यंतच मटेरियलवाल्या बोरवेल मशीन्स असतात, त्यामुळं हा बोरवेल फक्त 380 फूट करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्याकडून एखादा बोरवेल जर कोरडा जात असेल तर त्याच्यावर थोडासा अभ्यास करणं गरजेचं असतं. मित्रांनो, हा बोरवेल कोरडा गेल्यावर मी जवळपास 2 ते 3 वेळा तेथे जाऊन परत एकदा ते कारण शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु मला अशा कुठल्याच पद्धतीचं कारण सापडलं नाही की मला कळेल की पाण्याची धार तर दाखवते परंतु त्यामध्ये पाणी नाही. सर्व प्रकारे मी ट्राय करून पाहिला, परंतु तेथे ती तुटलेली धार होती ती कोरडी होती, परंतु ज्यावेळेस चेक करेल त्यावेळेस त्यामध्ये पाणी दाखवत होतं. मित्रांनो, मी तेथे जाऊन सर्व तो प्रयत्न केलेला आहे की त्या बोरवेलमध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे हे शोधण्याचा मी 100% प्रयत्न केला, परंतु ते मला अजून देखील कळलेलं नाही. त्याच्याचबरोबर माझा अजून एक असाच पॉईंट झालेला होता जो मागच्या वर्षी झालेला होता, त्याला पाणी देखील निघालं, परंतु मित्रांनो पाणी तिथे चालू पण दाखवायचं, पाणी तुटलेलं पण दाखवायचं, परंतु त्या बोरवेलच्या मोटरला पाणी मिळत नव्हतं. मित्रांनो, असे माझ्या आयुष्यात हे 2 ते 3 बोर झालेले आहेत की ज्यामध्ये अशा प्रकार पाणी तर दाखवतं परंतु रिझल्ट त्या पद्धतीनं आलेले नाहीत. अशा बोरवेलवर मी कायम अभ्यास करण्याचा प्रयत्न करत असतो आणि जर मला यामध्ये काही वेगळं जर काही सापडलं आणि जर मला हे शोधता आलं तर मी तुम्हाला नक्की एखादा व्हिडिओ बनवून सांगण्याचा प्रयत्न करील. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. जर मित्रांनो माझा हा खरेपणा आणि चूक शोधण्याचा प्रयत्न आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि भुजलधारा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.